खऱ्या अर्थानं वर्षावासा तुमचा आमचा उपासकाचा नसतो, वर्षावास हा भिक्खू संघाचा असतो, परंतु आपल्या विहारामध्ये आज सतरावा वर्षावास चालू आहे. आणि मग हे वर्षावासाचं निमित्त आपण करालो आणि मग भिक्खू संघाने जगलेला विचार आपण जगण्याचा प्रयत्न करालो आणि वर्षावासाच्या नावाखाली आपण धम्म पेरणीचं आणि धम्म जगण्याचं कार्य करत आहोत. म्हणून आपण लक्षात घ्यायचं सर्वांनी, मी तुमच्यातलाच आहे, ज्ञान पाजळायची मला गरज नाही, परंतु एक लक्षात ठेवा, आपण सर्वजण शिकलं पाहिजे की आपण काय केलं पाहिजे की हा धम्म दाखवण्याची वस्तू नाही, धम्म हा जगण्याची वस्तू आहे. कारण माणसाचं आयुष्य आपण पूर्वी ऐकलेलं आहे की शंभर शंभर दीडशे दीडशे वर्ष जगत होता माणूस, आणि आज बघतो आपण पासष्ट सत्तरीला माणूस संपत आहे. वाचवण्याचं कार्य आणि याचं औषध जर काय असेल तर केवळ आणि केवळ बुद्धाचा धम्म आहे. आणि बुद्धाचा धम्म हा कर्म सिद्धांतावर आधारलेला आहे. संत महंतांनी सांगितलं, जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर, तिकडे फळ ईश्वर देतो, परंतु बुद्धाच्या धम्माचा पाया मात्र कर्म सिद्धांतावर आधारित आहे. आणि मग इथे आपल्याला शेवटची धम्मपालन गाथा सांगितलेली आहे, सब पापस्स करणं कुशलस्स उपसंपदा सचित पर्योदपनं एतं बुद्धान सासनं. जीवनामध्ये फक्त आपण कुशल कर्म कुशल कर्माचा संचय जर आपण केला तर आपलं मंगल होतंय. आणि म्हणून विहारात आपण सर्वजण बाबुमाच्या पुण्याईला येतो. बाबासाहेबांचा संदेश आहे दर रविवारी जा बुद्ध विहारी. वर्षावास सुरू असताना देखील आपल्याकडे उपस्थिती कमी आहे, म्हणून आपणही कर्तव्य ठरतंय की मंगलमैत्री थोडी विस्तारित करू आणि आपल्या नगरातील लोकांना येण्याचा प्रयत्न करू. दुसरी गोष्ट आहे, आपल्याकडं मंगलमैत्री करू आपण, परंतु धम्म जगण्याचा प्रयत्न करू. बऱ्याच वेळेस बघा, आम्ही सतरा वर्ष झाली तर वंदना म्हणतो, सतरा वर्ष आपण धम्मग्रंथ वाचतो, परंतु धम्मातला आणखी कुठलं काय माहिती. आता या ठिकाणी आपण म्हणतो काहीतरी, आता कालचा विषय होता आपला खीर करायची म्हणून, की मी आग्रह करायला तुम्हाला दर रविवारी खीर करा. काही जण म्हणले खीर असते काय होते, प्रसाद म्हणून दुसरं काय देऊ. प्रसाद शब्द हा गोंधळला पाहिजे. खिरीला अतिशय महत्व आहे. सुजातानं खीर तथागताला दिली आणि त्या खिरीच्या बदल्यामध्ये तथागताला ज्ञानप्राप्तीचा पुण्यकर्माचा मार्ग सापडला आणि त्याच्या विचारावर आपण समृद्धीने चलत आहोत. म्हणून आपण प्रयत्न केला पाहिजे की ती खीर पावन झालेली ती खीर आपण खाण्याचा प्रयत्न केला पाहिजे. अपवाद म्हणून तुम्ही जे मिठाई आणता, पेढे आणता, वस्तू आणता, केळी आणता, जे पदार्थ रूपी दान आणता ते तुम्ही अन्नदान आहे, ते अन्नदान सत्कर्माने केलं पाहिजे आणि म्हणून ते दान कर्म करा. पुन्हा विनंती आहे सर्वांना की दर रविवारी खिरीचा प्रयोग आपण करण्याचा प्रयत्न करा. इथं आयोजक म्हणून मी या ठिकाणी सतराव्या वर्षावासाचे संचलन करते म्हणून आनंद दोंडराव आहेत, त्यांनाही सोळा वर्षाचा अनुभव आहे या ठिकाणी विहारात असताना. माझी विनंती आहे की भारतीय बौद्ध महासभा आपल्याला प्रमाण म्हणून मातृत्व संस्था म्हणून जर आपण म्हणून घेत असाल तर या मातृत्व संस्थेचे पाहुणे आपल्या रविवारी आल्यानंतर हे पुन्हा येणार नाही.
आणि मग म्हणून विनंती आहे तुम्हाला की विहारात आल्यानंतर एक पुष्प, गुलाब पुष्प देण्याचा प्रयत्न करावा. आता हा थोडे महागले, हा वीस रुपयाचा, पण तुम्हाला गुलाब पुष्प देण्याचा प्रयत्न करावा. आणि हा संकल्प आपला, कारण मी सांगतो तुम्हाला सांगतो, आता गर्व आम्हाला यायचा प्रयत्न नाही. कारण काय झालंय की आम्ही आता बारके नाही राहिलो, सोळा वर्षांना आम्ही या ठिकाणी धम्माचं कार्य करायला. आणि मग सोळा वर्षांनी कार्य म्हणल्यानंतर आम्ही बिलकुल आम्ही भिक्खू संघाला देखील भिक्खूला असं का आम्ही सांगू शकतो की तुमचं हे चुकायला लागलं. आणि मग इथं म्हणून मी सांगतो तुम्हाला की सोळा वर्षाचा धम्म वर्षावास जर आपण करत असाल तर आपल्याकडून पाहुणे सन्मानित झाले पाहिजेत, आपल्याकडे खीरदान झाले पाहिजे. आणि आपल्याकडे आता बघा स्पीकरचं पोलीस परवाना तुम्हाला आणून दिलाय, स्पीकर वरचं चालू करा थोडं जरा आवाजाने. का होते माहिती आहे का? तुम्ही हे कंजेस्टेड लिमिटेड मैत्री करू नका. बाकीचे घरी जे आहेत त्यांच्याकडे कष्ट आहे, काम आहे त्याच्याकडं, तर त्यांना ऐकण्यासाठी विस्तारीकरण करा. आणि मग म्हणून आपल्याला स्पीकरचा आवाज मिळावा, तुमच्यावर कुठली कारवाई होणार नाही, तुमच्याकडे अडचण येणार नाही. म्हणून स्पीकरचा मोठ्याने आवाज करा, कोणीतरी ऐकतंय. पाठीमागं आमची सवयीताई म्हणायची घंटी वाजली नाही, आता घंटी नाही, स्पीकरचा आवाज ऐकू आला नाही, असं होईल. आणि म्हणून सर्वांना विनंती आहे आपल्याला की हा विचार, ही परंपरा जोपासा. पुन्हा एकदा विहारात आल्यानंतर विकाराचं हरण करण्याचा प्रयत्न करा, समतेचं धोरण वापरा. एक विनंती आहे, रविवारी ग्रंथ आपले थोडे कमी पानं वाचा आणि बाकीच्या दिवशी मात्र अर्धा तास कंप्लीट वाचण्याचा प्रयत्न करा. वाचत असताना दररोजच्या तुम्ही वाचणार आहात तर तुम्हाला एक विनंती आहे, फक्त पाठीमागं बघा कोणी वाचतंय का म्हणून, जास्त आग्रह नाही. वाचणारा उत्साही होतोच, हो म्हणला तर पुढे येऊ द्या, नसेल तर तुमची तुम्ही म्हणून. म्हणून पुन्हा एकदा आपल्या सर्वांना विनंती आहे, आज दोन मिनिट, दोन गडबड करू नका, दोन मिनिट. आजच्या हो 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 आज या ठिकाणी विहारामध्ये आपल्याकडं केंद्रीय शिक्षिका आदरणीय आमच्या भगिनी मायाताई कांबळे या ठिकाणी आलेले आहेत, केंद्रीय शिक्षिका म्हणून भारतीय बौद्ध महासभेच्या. कालच्या रविवारी जे सुंदर प्रवचन तुम्ही ऐकलं होतं ते ताईंचे सहचारी होते. आणि मग म्हणून हा या ठिकाणी ताईचं देखील आपल्याला सूचना प्रवचन ऐकायचं आहे. या ठिकाणी सन्माननीय मंगलताई सुरवसे या देखील केंद्रीय शिक्षिका आहेत, त्या परवा नुकत्याच पास झाल्या, तर त्यांचंही स्वागत करून आपल्या विहाराच्या वतीनं त्यांचाही विचार ऐकायचा आहे. आणि विहारात जे आपले हे कार्यक्रम झाल्यानंतर किरदान सर्वांनी घ्या, सर्वांना विनंती आहे की बाराच्या नंतर वैशाली बुद्ध विहार बौद्धनगर या ठिकाणी पूजनीय भिक्खू महावीर थेरो, पूजनीय भिक्खू डॉक्टर उपगुप्त महाथेरो यांचं एक तासाची विपश्यना आणि दोन तासाचं प्रवचन सुंदर आहे. इथंही आपण सर्वांनी उपस्थित राहावं असं सर्वांना विनंती करतो. मी आपला वेळ घेतलेला आहे त्याच्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.